आपण जो हा व्हिडिओ बघताय तो राज्याच्या विधान भवनातला आहे. भर विधान भवनामध्ये ही हाणामारी सुरू आहे. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते आणि गोपीचंद पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये ही हाणामारी झाली. विशेष म्हणजे यावेळी इथं काही आमदार देखील उपस्थित होते. या व्हिडिओमध्ये दिसतंय की यावेळी इथं सुरक्षा रक्षक देखील आहेत, तरी देखील ही तुंबळ हाणामारी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ही हाणामारी सुरू असताना इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील आणि शिवसेना उबाठा गटाचे आमदार राहुल पाटील तिथं पोहोचले आणि त्यांनी कार्यकर्त्यांची समजूत काढली. आता हा सगळा राडा समोर आल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी काय म्हटलंय ते देखील बघा.
हल्ला कोणी केला? मग हे बोला ना, हे बोला, जोरात बोला, परत जोरात बोला. हल्ला कोणी केला? बोला ना, बोला. कशाला प्रश्न विचारता आम्हाला? तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला? सांगा कोणी केला, जोरात बोला. बस झालं, अख्ख्या महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला. आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुरावा द्यायचे नाहीत. जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाही आहेत. मी स्वतः ट्विट टाकलंय, मला आई बहिणीवरनं शिव्या दिल्या आहेत, तुला मारून टाकू, कुत्रा, डुक्कर, काय अजून काय काय लिहिलंय, काय चालू आहे काय विधानसभेत? मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो. हा मलाच मारण्यासाठी आले होते सगळे. म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार? काय गुन्हा आमचा? कोणीतरी मवाल्यासारखा येतो, आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो, त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना. अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात, करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून. सत्तेचा एवढा मुजोर मुजोरपणा, सत्तेचा एवढा माज.
या हाणामारीला जुन्या वादाची किनार आहे. काही दिवसांपूर्वी जितेंद्र आव्हाडांनी विधानभवनात एंट्री करताना मंगळसूत्र चोर अशा घोषणा दिल्या होत्या.
अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
त्यानंतर पुन्हा पडळकर आणि त्यांच्यामध्ये शिवीगाळ झाल्याचे व्हिडिओसुद्धा समोर आले होते. आता याच प्रकरणावरून पुन्हा हा राडा झालाय आणि यामध्ये कार्यकर्त्यांमध्ये तुंबळ मारहाण झाल्याचं दिसून येतंय. आपल्याला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.